हा खेळ चालला पैशाचा, हा खेळ चालला पैशाचा, तुझ्या माझ्या चढाओढीचा.
ज्याच्या वडिलांनी संघटना स्थापन केली, त्यांनी सगळ्या जीवाचं पाणी केलं आणि आज कोणतरी येतो आणि मी त्याच्या राजकीय नाही हो, शक्यच नाही हो.
शिवसेना माझ्या घर आहे, माझ्या वडिलांच्या घरातून दुसरा येऊन शेजारी सांगणार काय हा तुमचा घर नाही, हे आमचा घर आहे.
शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक ऐतिहासिक निर्णय दिला. त्या निर्णयाच्या विरोधात आता ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली आहे. Mumbai शहर हे शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि याच बालेकिल्ल्यात आम्ही सर्वसामान्य जनतेशी याच प्रकरणावरती चर्चा केलेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाबद्दल या जनतेला काय वाटतं आणि त्यांची नक्की काय भूमिका आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पहा.
हा खेळ चालला पैशाचा, हा खेळ चालला पैशाचा, तुझ्या माझ्या चढाओढीचा. दाखवून देऊ आपलं वर्चस्व, टिकून ठेवू आपले अस्तित्व. हा खेळ चालला पैशाचा. हा सर्व खेळ चाललेला आहे, हा पैशासाठी चाललेला आहे. कोण चांगला आहे कोण वाईट हे न सांगण्याइतकी मनुष्य इथे हे नाही आहेत, म्हणजे अनपण नाही आहेत, सगळे शिकलेले आहेत. ते दाखवून देतीलच इलेक्शनला, तेव्हा कळेल की कोण खरा आणि कोण खोटा आहे.
आम्ही स्वतः व्यक्तिशः माझं मत असं आहे की तो जे आम्ही जे पेपर वाचले, टीव्हीवर बघितलं किंवा कायदेतज्ञांचे जे रिपोर्ट्स आले त्या संबंधी, तर असं आम्ही त्याला सहमत आहोत की हा निर्णय बरोबर नाही आहे. त्यामध्ये
का असं वाटतं की निर्णय बरोबर नाही? कारण
अपात्र असं होत नाही की दोन्ही पक्ष विजयी असं होत नाही नॉर्मली, कुठेच झालं नाही मॅचमध्ये, ही मॅचच होती. तर मला असं वाटतं की दोन्ही टाय मॅच झाली असं म्हणता येत नाही, कारण की त्यांचे जास्त मेंबर होते, त्यांचे 14 होते, तर कुठेतरी कॉम्प्रोमाइज होऊ शकतं याच्यामध्ये, असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत.
तुमचं असं म्हणणं आहे की अपात्र व्हायला पाहिजे होतं?
हां, असं म्हणजे जे सुप्रीम कोर्टाच्या हिशोबाने अगदी बरोबर आहे की अपात्र व्हायला पाहिजे.
तर आजकाल सगळं मॅनेजमेंट होतं, सगळं मॅनेज होतं आणि त्यातलाच हा प्रकार आहे. कारण की शिवसेना हे नाव जो पण आपल्या ओठावर घेतो त्यावेळेस प्रत्येकांना एकच व्यक्ती आठवतो, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती आणि कायम तीच राहील. बाकी हे जे आता झालं आहे, जे सरकारमध्ये बदल झाले, म्हणजे शिवसेना फुटली आहे, तर ते फुटण्याच्या मागचं पण कारण हेच आहे की ते पण जे गेलेत दुसऱ्या पार्टीकडे ते सगळे मॅनेज झाले म्हणूनच गेले. ईडीचं धाक आणि सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामागे. तर माझं सांगण्याचं एवढंच मत आहे की जे काही झालं आहे ते चुकीचं झालं आहे आणि याच्यामुळे पुढच्या पिढीला, पुढच्या राजकारण्यांना या म्हणजे राजकारणात येण्याच्यासाठी त्यांना चांगलीच तयारी करून यायला लागेल. कारण की यात आता एवढं तर कळलं की काहीही होऊ शकतं.
सर्वसामान्य जनता म्हणून अध्यक्षांनी दिलेला निर्णय हा मान्य असायला तसा दिला पाहिजे ना. आज सर्वसामान्य जनतेला काय वाटते त्या अध्यक्षांच्या ह्याच्यात कुठे निर्णयात?
आणि जर तो असता तर मला वाटते किमान 10-20% लोक तरी बोलले असते बरोबर. महाराष्ट्रातले जे 80 आणि 85% लोक हे मान्य नाही, आम्ही नाही तर अबाल वृद्ध जे म्हाताऱ्यांना ज्यावेळी कट्ट्यावर विचारतात, ज्या आधी मला सांगा, ज्यांची शिवसेना माझ्या घर आहे, माझ्या वडिलांच्या घरातून दुसरा येऊन शेजारी सांगणार काय हा तुमचा घर नाही, हे आमचा घर आहे, असं कुठेतरी होते काय? हे महाराष्ट्राच्या राजकारणात ही अधोगती केली आहे बीजेपी सरकारने.
निर्णय सर्वस्वी चुकीचा आहे. त्यांचा जो निर्णय आहे राहुल नार्वेकरांचा तो मला पटलेला नाही आहे. हे सर्वस्वी चुकीचं आहे असं माझं मत आहे.
पण का असं तुम्हाला का वाटतं की ते चुकीचं आहे?
कारण का जे बाळासाहेब ठाकरेंनी चालू केलेलं आहे आणि ते ईडी बीडीमुळे हे सगळे त्या लोकांच्यामध्ये जम झालेले आहेत. कुठे BJPमध्ये गेले, त्यांच्या ह्याला घाबरून सगळे बरेचसे लोक गेलेले आहेत आणि त्याला काहीतरी आमिष दिली आहे की तुम्हाला एवढे एवढे पैसे देणार किंवा तुम्हाला हे देणार ते देणार, मंत्रिपद देणार, असं करून त्यांची दिशाभूल करून त्यांना तिकडे खेचलेलं आहे, असं आहे.
uddhav thackeray संदर्भात काय सांगाल? कारण ते म्हणतात की आम्हाला जनतेच्या न्याय कोर्टात नक्कीच न्याय मिळेल, असं ते वारंवार आता जनतेच्या कोर्टामध्ये जाण्याची भाषा करतात.
हां, ते सुप्रीम कोर्टामध्ये आता पुढे जातीलच, तर त्यांना असा विश्वास आहे तो बरोबर आहे ना. कारण का ते लोकांना पण माहिती आहे जुनी शिवसेना काय बाळासाहेब ठाकरेंपासूनची आणि आताची ही काय असं. तसंच राष्ट्रवादीचं पण झालेलं आहे, शरद पवार आणि अजित पवार, त्याबद्दल काय
आता तुम्हाला असं वाटतं की राष्ट्रवादीचा पण निकाल असाच येईल?
बहुतेक सेम असाच येणार.
असं का वाटतं तुम्हाला त्यांचा पण निकाल असाच येईल?
नाही, त्यांच्या मेजॉरिटीप्रमाणे. आणि अजितदादा थोडा ॲग्रेसिव्ह आहे आणि तो त्यांच्या शरद पवारांना काय म्हणतात ते अंडर एस्टिमेट करतो. पण शरद पवार हा माणूस खूप हुशार आहे आणि खूप बुद्धिमान आहे आणि तो खूप मुरलेला आहे ह्याच्यात. अजित पवारला ते पुरून उरतील असं मला वाटतं.
पण नक्कीच सर, एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला काय एक्सपेक्टेड होतं, काय निर्णय येईल असं एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटत होतं?
सामान्य नागरिक म्हणून मला उद्धव सेना हीच खरी शिवसेना म्हणून, म्हणजे बाळासाहेबांची सेना ही म्हणून अस्तित्व देईल असं मला वाटलं होतं, पण ते तसं झालं नाही दुर्दैवाने.
निर्णय दिला तो पूर्ण चुकीचा आहे. हे आम्हा दुकानदारांना विचारणार तुम्ही काय आहे, पण सगळ्या जनतेला माहीत नाही, माहीत आहे काय झालं आहे, काय घडामोडी झाल्या आहे. आज माझ्या इथे इतर लोक पण या दुकानदाराकडे गिऱ्हाईक म्हणून ते त्यांच्याही प्रतिक्रिया त्याच आहे. हे चुकीचंच झालं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे, मुंबई सोडा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माहिती आहे. आम्ही पण घरी गेल्या टीव्हीवर बघतो, त्यातून प्रतिक्रिया येतात. पण जी घटना घडली ती एकदम चुकीची आहे. ज्याच्या वडिलांनी संघटना स्थापन केली त्यांनी सगळ्या जीवाचं पाणी केलं आणि आज कोणतरी येतो आणि मी त्याच्या राजकीय नाही हो, शक्यच नाही हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. जे घडलं आहे त्याच्यानंतर देशभरात त्याच पद्धतीने चालवलं. कोण पण उठवले, एक मीच पक्ष, मी आमदार आहे म्हणून माझा पक्ष, अशा करून सगळे पायडं पडणार नाही. हे चुकीचंच झालं आहे सगळं. अहो कोर्टानं पण ते त्यावेळी म्हटलं होतं हे सगळं जे घडलं आहे ते चुकीचं घडलं आहे, पण ते कोर्टाच्या बाजून न होता आता ते त्यांनी वेगळ्या पद्धतीने दिलेला निर्णय आहे. हे सर्वसामान्य लोकांना कळते यात काय झालं आहे ते. पूर्ण काळावर आहे. याच्यामध्ये संघटना कोणची आहे काय आहे सगळ्यांना माहीत आहे.
शिवसेना वगैरे असं काय प्रकार आता राहिला नाही आहे.
फक्त इथून तिकडे गेले आहेत. हे जे हे आपलं पैसा, आपली संपत्ती शाबित ठेवण्यासाठी गेले आहेत. त्यांना कुठच्याही मतदाराचं किंवा मतदान केलेल्या व्यक्तीचं काय पर्वा नाही आहे. कळलं? मतदान करताना घरोघरी आले लोकांना विचारायला की आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून आल्यानंतर ते लोकांना म्हणजे पार्टी सोडताना विचार नाही केला लोकांचा, लोकांची संमती नाही घेतली त्याने. ते घ्यायला पाहिजे ना की बाबा आता तुमच्या म्हणजे मतं दिलं म्हणून आम्ही या आमदार झालो, नगरसेवक झालो. आता जाताना तरी विचारा ना लोकांना, लोकांना तुम्ही काय केलं, मतं दिलं तो संपला. हे सगळे लोकांसाठी नाही झालं आहे, हे स्वतःचं संपत्ती वाचवण्यासाठी हे घाबरून तिकडे गेले.
ते आमदार अपात्र होणार असं बोललं जात होतं, पण अध्यक्षांनी त्यांना अपात्र सुद्धा केलं नाही.
हां,
काय वाटतं, एक यामुळे देशाच्या राजकारणात चुकीचा पायंडा पडेल? एक सामान्य नागरिक तुम्ही या घटनेकडे कसं पाहता?
बघा, तुम्ही आता त्या खुर्चीवरती बसले आहे, ते सगळे तुमच्या कॉन्फिडन्समधली लोकं असतात तुमच्या आजूबाजूची, तुम्ही त्यांनाच बसवता, बाहेरच्यांना बसवणार, जो तुमचं ऐकेल त्यालाच बसवणार. तर ते त्याच्या ह्याच्यातली आहेत ती माणसं, म्हणजे त्याचं ऐकणारी आहेत, त्यांच्याकडे आज सत्ता आहे.
सत्तेचा गैरवापर.
तर ज्याच्याकडे सत्ता आहे तो आपल्या हिशोबाने ती फिरवणार चक्र. तो बोलणार की बाबा हे ऐक, आज कुठचाही मिनिस्टर असेल, कमिशनर असेल, तो त्याचं ऐकणारा असेल त्यालाच तो घेतो बाजूला, जो आपल्या बाजूने निर्णय देईल. असंच चाललं आहे हे सगळं. जनताची कोणाला काय पडली नाही आहे. अपना काम बनता जनता बोलताय ना, आता ते शब्द नाही बोलत, जाऊ दे.